Airoli sector आठ ए येथे रत्नागिरी जिल्हा मराठा सेवा संघ कुलस्वामिनी श्री तुळजाभवानी नवसाला पावणारी हाकेला धावणारी तुळजाभवानी माता मंदिरात शारदीय नवरात्र उत्सव साजरा करण्यात आला. सालाबादाप्रमाणे रत्नागिरी जिल्हा मराठा सेवा संघाचे कार्यसम्राट अध्यक्ष कमलाकर दादा कदम यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक बावीस सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर या कालावधीत विशेष कार्यक्रम साजरा होणार आहे. दिनांक चोवीस आणि पंचवीस रोजी रोजच्या प्रमाणे आई तुळजाभवानी मंदिरात आरती करण्यात आली. यावेळी माजी खासदार डॉक्टर संजीव नाईक यांनी आई तुळजाभवानी मंदिरात दर्शन घेतले. तसेच मंडळाच्या वतीने त्यांचे व त्यांच्या सहकाऱ्यांचे सन्मान चिन्ह देऊन स्वागत करण्यात आले. तसेच प्रमोद करलकर भजनी मंडळ घनसोली यांनी भजन सादर केले. यावेळी त्यांचे मंडळाच्या वतीने मान सन्मान देऊन स्वागत करण्यात आले. दुसऱ्या दिवशी कोकण टॅलेंट पुस्तक प्रकाशन सोहळा व विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा आयोजित करण्यात आला होता. यावेळी प्रमुख मान्यवर लेखिका शुभांगी महाडिक, कोकण विकास युवा मंचचे अजय यादव, नृत्य दिग्दर्शिका फुलवा खामकर यांनी आपली उपस्थिती दर्शवली. व्यासपीठावर कार्यसम्राट अध्यक्ष कमलाकर दादा कदम व कमिटी मेंबर यांनी त्यांचे शाल व सन्मान चिन्ह देऊन स्वागत केले. तसेच कोपरखैरणे येथील अमेरिकेत कमर्शियल पायलट प्रशिक्षण पूर्ण केलेली खुशी म्हात्रे हिचा अध्यक्ष कमलाकर दादा कदम यांच्या हस्ते शाल व सन्मान चिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी सर्व मान्यवरांच्या हस्ते कोकण टॅलेंट पुस्तकाचे प्रकाशन करण्यात आले. यावेळी उपस्थित मान्यवरांनी मार्गदर्शन केले. तसेच बारावी पदवीधर विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते सन्मान चिन्ह व प्रमाणपत्र देऊन गौरविण्यात आले. जवळपास वीस पेक्षा अधिक विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा यावेळी पार पडला. यावेळी पालक वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाची प्रस्तावना संघाचे सचिव संतोष मोरे यांनी केली. विद्यार्थी गुणगौरव सोहळ्याचे सूत्रसंचालन दीप्ती भोसले व आभार प्रदर्शन सहखजिनदार स्वप्नील देसाई यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी नियोजन समिती व कार्यकारी मंडळींनी मोठे सहकार्य केले. यावेळी ऐरोली वार्ताला दिलेल्या प्रतिक्रिया.
प्रथम मी बुवा प्रमोद अर्जुन करलकर, मुक्काम पोस्ट काळशे धामापूर, तालुका मालवण, जिल्हा सिंधुदुर्ग आणि या ठिकाणी सुखवस्तीसाठी घणसोली, नवी मुंबई. माझ्या मंडळाचं नाव आहे श्री रवळनाथ लिंगेश्वर भवानी प्रासादिक भजन मंडळ. हे सर्व माझे सहकारी आहेत. अगदी लहान असल्यापासून यांना घेऊन मी भजनं करतोय. आज बरीच वर्ष या ठिकाणी या मुंबईमध्ये, नवी मुंबईमध्ये भजन करतोय, मुंबईमध्ये जाऊन भजन करतोय. आणि या तुळजाभवानी मंदिरामध्ये मला बरीच वर्ष झाली कमलाकर दादा यांच्या मार्गदर्शनाखाली आम्हाला या ठिकाणी भजनाला आमंत्रित करतात आणि या देवीची सेवा करण्याची संधी देतात, त्यांचं मी मनपूर्वक आभार मानतो. भजन म्हणजे ऍक्च्युली भजन हे का करावं, भजनाचं महत्व काय, भजन हे घरोघरी का करावं, की भजन केल्यामुळे लोकांना वाटतं की काही जण असं नुसते शास्त्र, एक शास्त्र आहे भजन करायचं, भोजन घालायचं, तसं नसतं. भजन हे मनापासून केलं पाहिजे, ते मनापासून स्वीकारलं पाहिजे. आणि भजन केल्यामुळे घरामध्ये प्रत्येकाने आपापल्या घरामध्ये भजन का करावं, की घरामधली असलेली निगेटिव्ह निगेटिव्हपणा जातो आणि सुख शांती मिळते. त्या ठिकाणी वातावरण निर्मिती चांगली होते, मन शांती होते, असलेले विचार निघून जातात. आणि भजन कसंही असलं तरी आम्ही नेहमीच या भजनाच्या माध्यमातून लोकांना काहीतरी चांगलं देण्याचा प्रयत्न करतो. या भजनाच्या माध्यमातून आम्ही काहीतरी लोकांना देतो. आपल्या कोकणामध्ये दशावतार, दशावताराच्या माध्यम दशावतार ऐकून ऐकून आम्हाला काही हे अध्यात्म अध्यात्माचं नॉलेज आलं. तसं आम्ही आमचे कदम बुवा, पांचाळ बुवा, रोहिता विलास पाटील बुवा यांच्या मार्गदर्शनाखाली हे आम्हाला गुरुसमान मानून यांची लहानपासून भजनं ऐकून आम्हाला असं वाटतं की आम्ही पण या भजनाच्या माध्यमातून लोकांपर्यंत लोकांना काहीतरी देऊ आणि हा आम्ही वेगवेगळा प्रकार नेहमी करत असतो. एवढंच बोलतो, या ठिकाणी शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
रत्नागिरी जिल्हा मराठा सेवा संघाच्या या कार्यक्रमात म्हणजे बेसिकली विद्यार्थ्यांच्या गुणगौरव समारंभात मी पहिल्यांदा आली आणि मला खूप मस्त वाटलं. एकतर अ, हुडकून हुडकून टॅलेंट आता शोधतायत आणि त्याच्यासाठी ते टॅलेंट आपल्या मुलांमध्ये कसं रुजवायचं किंवा आयुष्यात पुढे जाऊन आपली कोकणातली मुलं कशी पुढे जातील याच्यासाठी हा जेवढा सारासार विचार करून ज्या योजना राबवल्या गेल्या किंवा जी आता पुस्तकं मी बघितली, फार इंटरेस्टिंग होती, मला छान वाटलं. आणि इकडे येऊन ऑफकोर्स कमलाकर दादा अ, कदम यांचं यांना मी त्याचं श्रेय देते, कारण अ, आपल्या पाठीशी आपण योजना खूप राबवतो पण त्याच्यासाठी पाठीशी एक भक्कम आधार लागतो जो त्यांनी दिलाय. आणि ऑफकोर्स शुभांगी त्यांची पुस्तकं मी बघितली, अजय दादांचं काम मी बघितलंय आणि फार इंटरेस्टिंग आहे. त्याचप्रमाणे आज इकडे येऊन मला माझ्या एक तिची गोष्ट या नवीन आलेल्या नृत्य नाटिकेचं पण थोडंसं प्रमोशन करायला मिळालं. तर माझ्या सगळ्या शुभेच्छा या आपल्या अ, सेवा रत्नागिरी जिल्हा मराठा सेवा संघ बरोबर असे छान छान कार्यक्रम द्या, करा, करा, मुलांना खूप उत्तेजन द्या आणि मी बरेच वेळा येईल. Thank you.
माझं नाव आहे खुशी प्रवीण म्हात्रे. मी लॉस अँजेलिस कॅलिफोर्नियामध्ये माझी फ्लाईट ट्रेनिंग करत होती, तर ते खूप सरियल होतं, खूप छान एक्सपिरियन्स होता, खूप अ, चांगला एक्सपोजर होता माझ्यासाठी. आणि आमच्या लाईक मला दुस अलग अलग एअरपोर्ट्सवर लँड करायला भेटलं, इंटरनॅशनल एअरपोर्ट्सला. तर मी सगळ्यांना हेच सांगते, जर तुम्हाला पायलट बनायचं असेल तर ॲक्च्युली गो अहेड. खूप फन आणि चांगला प्रोफेशन आहे आणि तुम्हाला खूप चांगलं वाटेल.
नाव सौ शुभांगी शशिकांत महाडिक.
हा जो पुस्तक प्रकाशनाचा सोहळा पार पडला हा आमच्या माझ्या दृष्टीने तरी खूप महत्वाचा आहे, कारण लहान मुलांपासून ते एमपीएससी युपीएससी किंवा स्पर्धा परीक्षेची तयारी कशी करावी किंवा एमसीआर सॉरी एमसीक्यू कसे सोडवायचे, ओएमआर शीट कशी भरावी, या मुलांना त्याचं माहिती होईल आणि लहानपणापासून त्यांच्यामध्ये ती कॉम्पिटेटिव्ह एक्झामची बद्दल जी भावना आहे ती जागृत व्हावी यासाठी आम्ही हा त्यांच्यासाठी पुस्तकं केले आणि त्यांनी यात नक्की सहभाग घ्यावा. खूप छोटी सोपी भाषामध्ये आम्ही पाचवी, सातवी आणि नववीच्या मुलांसाठी ते पुस्तकं प्रसिद्ध केलेली आहेत आणि त्यांनी प्रत्येक मुलांनी आणि मेन म्हणजे आई वडिलांनी जरी ती वाचली तरी त्यामधून त्यांना सुंदर असं माहिती मिळेल, त्यांचं जनरल नॉलेज वाढेल आणि जास्त काही नाही, आपला रेग्युलर जो अभ्यासक्रम आहे त्या अभ्यासक्रमामध्येच आलेली माहिती आहे, म्हणजे असलेला सिलेबस आहे आणि ते जर वाचलं तर आपलं सिविक्सनी आपलं म्हणजे पॉलिटिकल सायन्स आपलं म्हणजे भक्कम होईल, इतिहास माहिती पडेल. काही काही छोटे बारकावे जे आहेत ते आपल्याकडून चुकतात किंवा माहिती नसतात किंवा सायन्स मधील काही आपल्या रोजच्या जीवनातल्या वस्तू त्या माहिती पडली, जेणेकरून आपल्याला युपीएससी एमपीएससी ची तयारी कशी करावी किंवा काय असतं, म्हणजे असं असतं ना की एमसीक्यू म्हणजे चार उत्तरं असतात, आपल्याला चारही उत्तरं सारखी दिसतात, म्हणजे त्यातलं नेमकं उत्तर कसं निवडायचं याच्याबद्दल पण मुलं साशंक असतात, ती क्लिअर होतील आणि त्यांना अभ्यासाची गोडी निर्माण होईल आणि ते करू शकतात आणि खूप मोठ्या पोस्टवर म्हणजे गव्हर्नमेंट पोस्टवर ते बसून आपलं जीवन व्यवस्थित व्यतीत करू शकतात. त्याची ओढ त्यांना लागेल, त्यामुळे त्यांना यश मिळेल आणि सगळ्या मुलांना यश मिळावं आणि प्रत्येकाने भीती न बाळगता त्या अभ्यासक्रमामध्ये भाग घ्यावा आणि आपली मुलं जास्तीत जास्त युपीएससी, एमपीएससी किंवा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम कुठलीही असो, मग ती एसएससी ची एसएससी असो किंवा सीजीएल असो किंवा एनडीएचे एक्झाम्स असू द्या किंवा आपल्या स्टाफ सिलेक्शनच्या कुठल्याही एक्झाम असू द्या, रेल्वेचे एक्झाम्स आहेत, तर यापुढे तुम्हाला जर गव्हर्नमेंट जॉब घ्यायचेच आहेत तर तुम्हाला प्रत्येक ठिकाणी ही परीक्षेची तयारी करावी लागणारच आहे. आयतं तुम्हाला ताट पुढे कोण देणार नाही, याची तयारी लहानपणापासून व्हावी आणि वडिलांना आई वडिलांना पण ते वेगळा काही अभ्यासक्रम आहे असं वाटूच नाही. ते आपल्या मुलं जे शिकत आले ते सीबीएसई किंवा आपला स्टेट बोर्डचा अभ्यासक्रम असतो, ही माहिती सगळ्यांना मिळावी आणि या माहिती पसरवण्यासाठी आम्ही हा केलेला छोटासा प्रयत्न आहे आणि पोचेलच अशी मी आशा बाळगते, कारण इथला मला रिस्पॉन्स खूप छान वाटला. शाळा शाळांमध्ये आम्ही जातोय सर, म्हणजे पूर्ण कोकणात काय कोकणाच्या बाहेर पण हे पुस्तकं पोचावी आणि प्रत्येक मुलांना स्पर्धा परीक्षेत उतरण्याची एक धीटपणा यावा यासाठीचे प्रयत्न आहेत. धन्यवाद.
नमस्कार, मी अजय यादव, संस्थापक अध्यक्ष, कोकण विकास युवा मंच, कोकण बाजार. आज मला या ठिकाणी माता भवा- भवानी मातेच्या मंदिरात या कार्यक्रमाला येण्याचा योग लाभला. अतिशय भारी वाटतं, मस्त वाटतंय, कारण नवरात्री दिवस चालू आहेत आणि या पावन दिवसामध्ये अं, जो जो विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा होता त्याच्यामध्ये भाग घेण्याची संधी मिळाली आणि त्याचबरोबर कोकण विकास युवा मंचाच्या माध्यमातून जो स्पर्धा परीक्षा या उपक्रमावर जो कार्यक्रम राबवला जातोय त्याचं पुस्तक छापण्यात जे छापलंय त्याचं अनावरण या ठिकाणी झालं आणि तेही आपल्या कमलाकर दादा कदम यांच्या हस्ते.
अतिशय सुंदर कार्यक्रम आणि खूप खूप छान होता. अ, इथली लोक ज्यांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला, इथली जी पूर्ण जी संस्था आहे, जी टीम आहे, ती जबरदस्त काम करते. इतक्या म्हणजे इथला जो समाज, म्हणजे हा जो एक कम्युनिटी जो क्रिएट झाली आहे या प- मातेच्या परिसरात आणि ते छान काम करते, पाहून खूप भारी वाटतं, खूप भारी वाटतं.
नमस्कार, माझं नाव श्रेया सकपाळ. मी वय वर्ष बावीस आणि मी इथे ऐरोलीमध्येच राहते. मी माझं ग्रॅज्युएशन फॉरेन्सिक सायन्समध्ये कम्प्लीट केलं आहे आणि आज मी इथे तुळजाभवानीच्या मंदिरामध्ये माझा सत्कार करायला मला बोलवलेलं आणि मला खूपच चांगलं वाटतंय ह्याबद्दल की मला एवढं पुरस्कार वगैरे भेटतायत आणि माझे सगळे गुणगान गात आहेत. त्याच्यामुळे खूप खूप धन्यवाद मला इथे बोलवल्याबद्दल. Thank you.